नमस्कार. पार्थ काव्याला बोलतो, काव्या आपल्या दोघांच्यात मैत्री होऊ दे, मला बाकी काही नको. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ मला तुमच्याशी मैत्री करायला आवडेल, खरं सांगायचं तर मला खूपच आनंद होईल, पण एक गोष्ट सांगू का, तुम्ही प्लीज समजून घ्या, मला खरंच या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही माझ्याशी मैत्री करायला तयार आहात. त्यावेळेला पार्थ आणि काव्या दोघंही हात मिळवतात आणि तेव्हाच जीवा तिथून जात असतो आणि जीवाची नजर नेमकी पार्थ आणि काव्यावरती पडते. जीवाच्या जीवाची खूप घालमेल होते, कारण पार्थने काव्याचा हात पकडलेला असतो, त्यामुळे जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, काव्या मी तुला कधीच माफ करणार नाही, तू माझी फसवणूक केलीस काव्या, या गोष्टीची शिक्षा मात्र मी तुला देणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र जीवा तिथून निघून गेलेला असतो आणि पार्थ खूपच खुश असतो. पार्थला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला पार्थ मोठ्याने बोलतो, काव्या आजपासून आपण मित्र. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, हो. तर इकडे पार्थ घरी आलेला असतो आणि तो नंदिनीला बोलतो, नंदिनी मी आज खूप खुश आहे, मला एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही, कारण माझ्या आयुष्यात जर का काही महत्त्वाचं असेल तर ती फक्त आणि फक्त काव्या आहे आणि काव्याने माझ्याशी मैत्री करायला होकार दिलाय आणि मला याच गोष्टीचा आनंद आहे. त्यावेळेला मात्र काव्या मोठ्याने बोलते, वा पार्थ, म्हणजे ताईचं आणि तुमचं ठरलेलं तर, म्हणजे तुम्ही दोघांनी ठरवलेलं होतं माझ्याशी मैत्री करायची म्हणून. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या मला या गोष्टीचा आनंद आहे की तू पार्थला समजून घेतलंयस आणि त्याच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न केलास, खरंच मला या गोष्टीचा खूप आनंद होतोय. तेव्हा मात्र काव्या खूपच खुश असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की नंदिनी जीवाला बघते आणि मोठ्याने बोलते, जीवा तुम्ही तुम्ही केव्हा आलात? तेव्हा जीवा बोलतो, कधी नाही, खरं सांगायचं तर जेव्हा तुमचा विषय चालू होता ना मैत्रीविषयी तेव्हाच आलो. चांगली गोष्ट आहे की नंदिनी पार्थदादाची आणि काव्याची मैत्री झाली, यातूनच त्यांच्या गोड संसाराला सुरुवात होईल आणि त्यांना कुठेतरी बाहेर सुद्धा फिरायला पाठवा. तेव्हा मात्र नंदिनी जीवाला म्हणते, जीवा आधी त्यांच्यात मैत्री तरी होऊ देत. तेव्हा मात्र जीवा काव्याकडे बघत असतो. त्यावेळेला काव्या पार्थला म्हणते, पार्थ जीवाने अगदी योग्य तेच सांगितलं, आता आपल्यात मैत्री तर झालेलीच आहे, म्हटल्याने आपण मैत्रीच्या नात्याने का होईना पण कुठेतरी फिरायला जाऊया. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, ठीक आहे आपण नक्कीच जाऊया.
अहो फक्त तुम्ही आणि मीच कशाला, नंदिनी आणि जीवा सुद्धा येतील. काय नंदिनी, चालेल ना तुम्हाला? त्यावेळेला नंदिनी बोलते, हो मला चालेल, जर का जीवाला यायचं असेल तर मला आवडेल. तेव्हा मात्र जीवा बोलतो, नाही मला वेळ नाही, पण नंदिनी तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊन या. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा काय बोलताय तुम्ही, तुम्ही जर का तिथे नसाल तर मी कशाला जाऊ, त्यापेक्षा पार्थ आणि काव्या तुम्ही जाऊन या. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नको आपण पण जाऊया दोघं. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, ठीक आहे मी लवकरात लवकर प्लॅनिंग करतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रम्या पार्थवरती खूपच चिडलेली असते. रम्या पार्थच्या खोलीमध्ये जाते आणि जोर जोरात ओरडायला लागते. रम्या पार्थला म्हणते, पार्थ खरं सांगायचं तर तू माझ्याशी खोटं वागतोस पार्थ, तुला असं वागून काय मिळतं पार्थ? तेव्हा पार्थ बोलतो, बस झाला नंदिनी, नंदिनी पहिल्यांदा हिला घेऊन जा बाहेर, कारण नंदिनी सुद्धा रम्याच्या आवाजाने पार्थच्या खोलीमध्ये आलेली असते. त्यावेळेला लगेच पार्थ रम्याला जोरात बाहेर ढकलतो आणि म्हणतो, पुरे रम्या, तुझा दारू पिऊन येऊन धिंगाणा करायची गरजच काय? तू रम्या असं का वागतेस, तुला तुझं तरी कळतंय का? त्यावेळेला रम्या बोलते, पुरे झालं, मला माझं काहीच कळत नाही आणि मला कळून सुद्धा घ्यायचं नाही. मला तर आता याच गोष्टीचा कंटाळा आलाय, काय करावं तेच मला कळत नाही. एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही सगळेजण माझा फायदा घेताय आणि मला मात्र वेड्यात काढताय. आता मात्र मला कळून चुकलंय, मी काहीही करेन पण लवकरात लवकर सगळ्याच गोष्टींचा विचार करेन. बस झालं, आता तर मला इंटरेस्टच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, पुरे, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही, लवकरात लवकर सगळं काही नीट करेन मी. आणि रम्या, मी तुला ऑलरेडी सांगितलंय, मला तुझ्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आणि माझा आणि तुझा काडी मात्रही संबंध नाही, त्यामुळे तू माझ्याजवळ येत जाऊ नकोस. तुझा आणि माझा संबंध संपलाय रम्या, तू आत्ताच्या आता इथून चालती हो. तेव्हा मात्र रम्या मोठ्याने बोलते, पार्थ अरे काय चाललंय काय तुझं पार्थ? अरे तू माझ्या मनाचा विचार करत नाहीस, तुला ही काव्या आवडायला लागली. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, गप्प बस, काव्या माझी बायको आहे आणि मी तिचाच विचार करणार आणि मला तिचाच विचार करावा लागणार. आता तर मला कळून चुकलंय, काही झालं तरी सुद्धा मी फक्त आणि फक्त तिचाच विचार करू शकतो, बाकी कोणाचाही नाही. आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला सोप्या करायच्या आहेत.
त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते आणि रम्या पार्थला म्हणते, पार्थ एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा निर्णय घेईनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. रम्या मोठ्याने बोलते, पुरे आता या सर्व गोष्टी पुरे करूया आणि खरं सांगायचं तर लवकरात लवकर योग्य तो डिसिजन घेऊया. मला आता या या कोणत्याच गोष्टींमध्ये पडायचं नाही. तेव्हा लगेच नंदिनी रम्याचा हात धरते आणि रम्याला फरफटत खाली नेते. तेव्हा मालिनी रम्याचं थोबाड फोडते आणि मालिनी रम्याला बोलते, रम्या काय चाललंय तुझं? मी तुला ऑलरेडी सांगितलंय रम्या, या घराबाहेर असशील तू, तू पार्थच्या बाजून पार्थपासून लांब राहत जा, नाही तर तुझी काय अवस्था करेन ना तुलाच कळणार नाही. तेव्हा मात्र वसुआत्या म्हणते, मालिनी अगं तुझं काय चाललंय? माझ्या पोरीची अवस्था तरी बघ. खरं सांगायचं तर तू असा विचारच कसा काय करू शकतेस? मालिनी अगं कधीतरी माझा विचार करत जा, कधीतरी. मुळात मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. मालिनी तुला कळतंय का? जरा तरी विचार करायचा ना. तेव्हा मात्र मालिनी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. मालिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रम्याला पार्थने योग्य ती लायकी दाखवली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.